नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. आपण बघितलं की तनूला बघून अमनला राग आलेला होता. तो रागातच रूममध्ये जातो. त्याला असं रागात गेलेलं बघून अर्जुन पण त्याच्या पाठीमागे जातो आणि नक्की काय तो इतका डिस्टर्ब आहे हे विचारतो. पण अमन मात्र त्याला काही सांगत नाही. त्यामुळे अर्जुन पण तिथून निघून जातो. चला तर मग आता पुढे बघूया. अर्जुनला बाहेर गेलेलं बघून थोड्या वेळाने अमनसुद्धा त्याच्या रूममधून बाहेर येतो आणि खाली हॉलमध्ये येतो. आता हळूहळू कार्यक्रम संपत आलेला होता. अमन खाली घेऊन तनूला शोधत होता. तेवढ्यात त्याचं लक्ष तनूजवळ जाते. तर तनू आणि अनु दोघी एकत्र हॉलमध्ये बसलेल्या होत्या. तर अमनला आलेलं बघून अनु बोलते, अरे अमनभाई, तू कधी आलास? अनुच्या तोंडून अमनभाई हा शब्द ऐकून तनूचे लक्ष त्या ठिकाणी जाते. तर समोर अमन उभा होता. अमनला बघून तनूचा चेहरा पडतो. तर अमन बोलतो, अगं मी सकाळीच आलो. ते काय झालं ना, कोणीतरी मला एकट्याला सोडून इथे आले, त्यामुळे मला एकटंच इकडे यावं लागलंय. अमनचं जे काही बोलत होता ते तनूला चांगलंच समजत होतं, पण अनुला मात्र काहीच समजलेलं नव्हतं. ती बोलते, अरे भाई, तू कशाबद्दल बोलत आहेस, जरा नीट सांगशील का? का कोण तुला एकट्याला सोडून इथे आलेलं आहे? अगं काही नाही, ते मी असंच बोललो, तू नको जास्त विचार करू. अनु ऐक ना, ते मला थोडंसं एक महत्त्वाचं काम आठवलेलं, मी हे पटकन ते काम करून येते. तनू बोलते आणि पटकन तिथून आता निघून जाते. तर तनूला असं अचानक तिथून निघून गेलेलं बघून अनु बोलते, आता हिला काय झालंय, ही का अशी गायब झाली, आता अचानक काय काम आठवलं? इकडे मात्र अमनला चांगलंच माहिती होतं की तनू तिथून का निघून गेली. तनूला तिथून निघून गेलेलं बघून अमन स्वतःच्या मनाशीच बोलतो, किती लांब पळशील माझ्यापासनं, एक ना एक दिवस तू कधीतरी मला सापडशीलच आणि मी तेव्हा मात्र माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेईनच. तेच इकडे अर्जुन त्याच्या रूममध्ये येतो. तो बघतो तर अंजली आणि अर्जुनची आई गायत्री दोघीजणी मिळून रूममध्ये बसून गप्पा मारत होत्या. त्या दोघींना असं हसत गप्पा मारत असताना बघून अर्जुन आतमध्ये जातो आणि बोलतो, अरे वा, सासू सुनेच्या चांगल्याच गप्पा सुरू आहेत. तुम्ही दोघीही मला काही विसरलात की काय? अरे बाळा, तुला कसं मी विसरेन, तू तर आमचा जीव आहेस, गायत्री बोलते. गायत्रीचे बोलणे ऐकून अर्जुन आणि अंजली हसू लागतात. अर्जुन त्याच्या आता आईकडे म्हणजेच गायत्रीकडे बघून बोलतो, मॉम, तू तुझ्या मेडिसिन घेतल्यास का? अरे नाही, आता थोड्या वेळाने घेईन. मॉम, तू माझ्या तब्येतीकडे अजिबातच लक्ष देत नाही आहेस आणि तू इथे का बसली आहेस? डॉक्टरांनी तुला आला आराम करायला सांगितलेला आहे. तू दगदग करू नकोस. तू म्हणत होतीस म्हणून मी तुला अंजलीच्या ओटी भराच्या कार्यक्रमामध्ये पाठवले, पण आता तेव्हा माझी तुझी खूप दगदग झाली आहे. आता तरी आराम कर, चल मी तुला तुझ्या रूममध्ये सोडून येतो. पटकन मेडिसिन घे आणि थोडंसं झोप, म्हणजे तुला बरं वाटेल.
अर्जुन बोलतो आणि पटकन त्याच्या मॉमचा हात पकडतो आणि गायत्रीला घेऊन त्याच्या रूममध्ये जातो. तिथे तो त्यांना मेडिसिन देतो आणि छान झोपायला सांगतो आणि परत तो त्याच्या रूममध्ये अंजलीजवळ येतो. रूममध्ये अंजली बेडवरती डोळे झाकून पडलेली होती. अर्जुन आलेला आहे याची चाहूल लागताच अंजली डोळे उघडते आणि अर्जुनकडे हसत बघत बोलते, आई झोपल्या आहेत का? हो, आत्ताच मेडिसिन दिल्या आहेत आणि आता झोपली आहे. अंजली बेडवरून नीट उठते आणि अर्जुनच्या खांद्यावरती डोके टेकवते. अहो, तुम्हाला माहिती आहे या क्षणाची मी किती आतुरतेने वाट बघत होते. इतके दिवस आपल्या घरामध्ये एवढे प्रॉब्लेम सुरू होते की तुम्हाला नीट भेटतासुद्धा मला येत नव्हतं. दिवसभर तुम्ही कधी भेटताय याचीच मी वाट बघायचे आणि रात्री जेव्हा आपण थोड्या वेळासाठी का भेटत होतो, पण त्यामध्ये सुद्धा एक भीती असायची, जर कोणाला काही समजले तर प्रॉब्लेम तरी नाही ना होणार, असं मनाशी वाटायचं. पण आता तुमच्या मिठीमध्ये मला एक प्रकारचा सुकून मिळत आहे. किती दिवस मी या क्षणाची खूप आतुरतेने वाट बघत होते. अर्जुन प्रेमाने अंजलीच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि बोलतो, बायको, आता इथून पुढे तू कधीही माझ्यापासून लांब जाणार नाहीयेस. आता मी कायम तुझ्यासोबत आहे. मी तुझी आणि आपल्या बाळाची दोघांची छान काळजी घेईन. आपण आता दोघेही कधीच वेगळे नाही होणार. अहो, बरं झालं आज सगळा काही प्रॉब्लेम पटकन सॉल्व्ह झाला. त्या लोकांचं खरं खोटं आपल्याला समजलं. पण तुम्हाला माहिती आहे, हे सगळे काही मुख्य म्हणजे रुद्रभाऊजी, अमन भाऊजी, तनू, अनु, राधा या सगळ्यांमुळे झालेलं आहे. त्यांनी हे सगळं काही केलं म्हणून आपल्याला आपल्या आईसुद्धा मिळाल्या. आणि बघा ना, आज आपल्याला आई आपल्या जवळ आहेत. खरं तर त्यांच्यामुळे हे सगळं काही झालेलं आहे. ते नसते तर आपण दोघांनी सगळं काही करणं आपल्यासाठी इम्पॉसिबल होतं. हो, तू बोलतेस ते अगदी बरोबर आहे. आपण दोघं तर घराच्या बाहेर जास्त पडू शकत नव्हतो, त्यामुळे आपण सगळं काही नीट शी शोधू शकलो नसतो. पण बायको, मला सांग ना, तनू तुला काही बोलली का? म्हणजे ती काल कुठे होती वगैरे? हां हो, ती मला बोलली होती की ती काल तिच्या एका फ्रेंडच्या घरी होती करून. पण अहो, मी तुम्हाला एक सांगू का, तनू माझ्याशी खोटं बोलत आहे. कारण मला चांगलंच माहिती आहे इथे राजस्थानमध्ये तिचा कोणीही फ्रेंड नाही. ती नक्कीच माझ्यापासून काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करते. हो, आणि तुला माहिती आहे, अमनसुद्धा माझ्याशी खोटं बोलत होता. तो माझ्यापासून काहीतरी लपवत होता. नक्कीच या दोघांमध्ये काहीतरी झालेलं आहे असं अर्जुन बोलतो. अर्जुनचं बोलणं ऐकून अंजली आनंदाने अर्जुनकडे बघत बोलते, अहो मग आता ह्यांचा अर्थच तुम्हाला समजतोय का? या दोघांमध्ये नक्कीच काहीतरी सुरू आहे. काल रात्री हे दोघंजणं एकत्र असतील म्हणून ते दोघं आपल्याला काही सांगत नसतील. पण अगं अंजू, जर असं काही असतं तर अमन मला बोलला असता.
पण तो खरंच खूप टेन्शनमध्ये वाटत होता. तो काहीतरी लपवत आहे. आता तुम्ही प्लीज या गोष्टीचं टेन्शन नका घेऊ. तुम्ही एक काम करा, तुम्ही परत अमन भाऊजींना याबद्दल विचारा, कदाचित ते तुम्हाला सगळं काही सांगतील. तेच इकडे अमनपासून लपवण्याचा प्रयत्न तनू करत होती. तनू पटकन तिच्या रूममध्ये येते आणि रूमचा दरवाजा बंद करते. ती खूपच घाबरलेली होती. तिला खूप जास्त टेन्शन आलेलं होतं. काल रात्री अमन आणि तिच्यामध्ये जे काही झालं तो प्रत्येक क्षण तिच्या डोळ्यासमोर येत होता. ते सगळं काही आठवून तिला आता जास्त भीती वाटत होती. ते सगळं काही आठवून तनू स्वतःशीच बोलते, तनू तू असं कसं स्वतःवरचा कंट्रोल घालवू शकतेस गं? असं काल तू रात्री रागवलीस, काल जे काही घडलं ते खरंच खूप चुकीचं होत आहे. आता मी माझ्या आईवडिलांना तोंड कसं दाखवू? त्यांच्या नजरेला नजरसुद्धा मिळवायची माझी हिंमत होत नाही आहे. तनू रडतच बेडवरती पालथी पडलेली होती. ती खूप जास्त रडत होती. रडता रडता तिला कधी झोप लागली हे तिचं तिलासुद्धा समजलं नाही. तनू शांतपणे झोपलेली होती. तेवढ्यातच तिच्या रूमच्या खिडकीमधून कोणीतरी आतमध्ये येतं आणि तनूला झोपलेलं बघून ती व्यक्ती तनूच्या बाजूला जाऊन बसतं. तनूच्या चेहऱ्यावरती प्रकाश पडत होता, त्यामुळे ती खूपच सुंदर दिसत होती. ती व्यक्ती फक्त तनूच्या चेहऱ्याकडे एकटक बघत होती आणि तनू कधी उठते याची वाट बघत होती. आता तुम्हाला समजेलच असले ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून आपला अमनच होता. बऱ्याच वेळाने तनूला जाग येते. तिला तिच्याजवळ कोणीतरी बसलं आहे आणि आता याची जाणीव होते, पण तिने अमनचा चेहरा बघितला नव्हता. कोणीतरी तिच्याजवळ बसला आहे हे बघून ती ओरडण्याचा प्रयत्न करू लागते. ती ओरडणार तेवढ्यातच अमन तिच्या तोंडावरून हात ठेवतो आणि बोलतो, अजिबात ओरडू नको, मी तुझ्या तोंडावरच हात काढतोय, पण अजिबात ओरडायचं नाही, समजलंस ना? आणि जर तू ओरडलीस ना तर तुझं तोंड बंद करायचे अनेक मार्ग आहेत माझ्याकडे, त्यामुळे शांत बसायचं. अमन बोलतो आणि हळूच तिच्या तोंडावरचा हात काढतो. अमनने तिच्या तोंडावरचा हात काढल्याबरोबर तनू त्याच्याकडे रागाने बघतच ओरडतच बोलते, तू काय वेडा वगैरे झाला आहेस का? इतक्या रात्री तू इथे माझ्या रूममध्ये काय करत आहेस? जर तुला इथे माझ्या रूममध्ये कोणी बघितलं ना तर नको ते प्रॉब्लेम होतील. तू काय इथे आलेला आहेस? प्लीज तू इथून निघून जा. मी इथून कुठेही निघून जाणार नाही आहे आणि कोणीही बघू दे किंवा न बघू दे, मला काही फरक पडत नाही आहे. मला तुझ्याशी बोलायचं आहे म्हणून मी इथे आलेलो आहे. बाहेर मी तुझ्याशी खूप बोलण्याचा प्रयत्न करत होतो, पण तू मला इग्नोर करत होतीस, माझ्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करत होतीस. काल जंगलामध्ये सुद्धा तू असंच केलंस. मला न सांगता तू इथे घरी निघून आलीस आणि इथे घरीसुद्धा माझ्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करत आहेस. हे बघ, असं काही नाही, तुझा काहीतरी गैरसमज होत आहे.
मी कशाला तुझ्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करू? अच्छा, म्हणजे तुला असं वाटत आहे का की तू माझ्यापासून लांब जात नाही आहे? मग मला सांग, सकाळी मला न सांगता तू घरी का आलीस? ते मला महत्त्वाचं काम होतं, त्यामुळे मी पटकन घरी आले. अच्छा, असं कोणतं महत्त्वाचं काम होतं म्हणून तू मला न सांगता घरी आलीस? काल रात्री आपल्यामध्ये, अमन बोलतच होता तेवढ्यात तनू बोलते, काल रात्री आपल्या दोघांमध्ये काही झालेलं नाही आहे आणि जे काही झालं ती फक्त माझी एक चूक होती. त्यामुळे प्लीज जे काही झाले ते विसरून जा आणि असं समज आपल्या दोघांमध्ये काहीही झालेलं नाही आहे. तनूचं बोलणं ऐकून अमन तनूवरती चिडत बोलतो, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, काल रात्री आपल्या दोघांमध्ये जे काही झालं तर ती एक चूक होती? असं कसं तू बोलू शकतेस? काल रात्री आपल्या दोघांमध्ये जे काही झालं ते एकमेकांच्या मर्जीने झालं. मी तुला फोर्स केला नव्हता किंवा तू सुद्धा मला फोर्स केला नव्हता. आणि काल रात्री जे काही झालं त्यावेळी तू पूर्णपणे शुद्धीमध्ये होतीस. मग तू असं कसं बोलू शकतेस की हे सगळं काही आपली चूक होती म्हणून? हो, मी बोलत आहे ते बरोबर आहे. आपल्यामध्ये जे काही झालं ते फक्त एक चूक होती. त्या क्षणासाठी फक्त आपण वाहून गेलेलो होतो आणि त्यामध्ये हे सगळं काही होऊन बसलेलं. त्यामुळे जे काही झालं आहे ते तू आता विसरून जा. त्यामध्येच आपल्या दोघांचेही भलं आहे. आणि मला नाही वाटत की माझ्यामुळे, माझ्या कोणत्याही चुकीमुळे माझ्या आईवडिलांची मान खाली जाईल. ठीक आहे, खरं तर मी तुला इथे माझ्या फिलिंग सांगायला आलेलो होतो. आपलं नातं मला पुढे घेऊन जायचं होतं. मी ते तुला सांगायला आलेलो होतो आणि आपल्या दोघांमध्ये रात्री जे काही झालं त्यांना मला पुढे घेऊन जायचं होतं. मला तुझ्यासोबत राहायचं होतं, तुझ्यासोबत लग्न करायचं होतं. पण तू तर बोलतेस की जे काही झालं ते विसरून जा. ठीक आहे, इथून पुढे मी तुझ्याजवळ कधीही येणार नाही, तुझ्याशी कधीही बोलणार नाही. तुझ्या मनामध्ये सुद्धा माझ्याबद्दल फिलिंग आहेत त्या तू मान्य करायला तयार नाही आहेस. पण एक दिवस असा येईल की तू स्वतःहून माझ्याजवळ येशील आणि याची खात्री मी तुला देतो. अमन रागात बोलतो आणि तिथून निघून जातो. तर अमनला गेलेलं बघून तनू रडत बोलते, नाही रे, मला तुझ्याबद्दल कितीही काही वाटत असलं तरी मी तुझ्याजवळ नाही येऊ शकत. याआधीसुद्धा मी एक चूक केलेली आहे आणि माझ्या त्या चुकीमुळे माझ्या आईवडिलांची मान खाली गेलेली आहे. परत मला ती चूक करायची नाही आहे आणि मला परत माझ्या आईवडिलांची मान खाली घालायची नाही आहे. इकडे आपला रुद्र राधाला टेरेसवरती घेऊन आलेला होता. तो असं तिला इतक्या रात्री टेरेसवर घेऊन जात आहे म्हणून राधा रागवत होती. ए, तू वेडा आहे का? तू इतक्या रात्री तुम्हाला इथे घेऊन का आला आहेस? एक मिनटं, रुद्र बोलतो आणि एक सिट्टी मारतो. सिट्टी मारल्याबरोबर ठिकठिकाणी लाईट्स ऑन होतात. राधा आजूबाजूला बघू लागते. तर रुद्रने टेरेसवरती एक रोमॅन्टिक डिनर प्लॅन केलेला होता. रुद्रने ते खूप छान डेकोरेशन केलेलं होतं. हे सगळं बघून राधा खूप जास्त खुश झालेली होती. तिलासुद्धा हे सरप्राईज खूप आवडलेलं होतं. रुद्र राधाकडे बघत बोलतो, मग कसं वाटलं माझं हे सरप्राईज? खूप छान. I like it and I like you too.
राधाच्या तोंडून हा शब्द ऐकून रुद्रला त्याच्या कानांवरती विश्वासच बसत नव्हता. ती जे काही बोलली हे कन्फर्म करण्यासाठी तो परत विचारतो, काय काय बोललीस तू? You like me? मी कुठे असं बोलले? राधा बोलते. राधाचं बोलणं ऐकून रुद्रचा चेहरा पडलेला होता. त्याचा असा चेहरा पडलेला बघून राधा राधा हसतच रुद्रचे गाल ओढते आणि बोलते, अरे हो, मी असं बोलले, पण याचा अर्थ तू चुकीचा नको काढूस. मी तुला I like you बोलले, I love you नाही बोलले. अरे काही हरकत नाही, एक दिवस तू मला स्वतःहून I love you सुद्धा बोलशील. रुद्र फुल कॉन्फिडन्सने बोलला. इतका श्वास विश्वास आहे का स्वतःवरती? राधा त्याला विचारू लागली. हो, माझा माझ्या प्रेमावरती, माझा स्वतःवरही खूप विश्वास आहे आणि मला माहिती आहे एक दिवस असा नक्कीच येईल की तू तुझं प्रेम व्यक्त करशील. माझं प्रेम तुला माझ्याजवळ आणेल. तुझं आता झालं असेल तर आपण जाऊया, घे जाऊन घ्या जाऊन घेऊया का? आता माझ्या पोटामध्ये कावळे ओरडत आहेत. राधा बोलते. ऑफकोर्स, मी तुला यासाठी तर इथे आणलेलं आहे. चल पटकन जेवूया, नाही तर तुला भूक लागलेली आहे म्हणून तूच मला खाऊन टाकशील. दोघंही त्यांच्या चेअरवरती बसतात आणि एकत्र डिनर करू लागतात. डिनर करता करता दोघेही खूप जास्त गप्पा मारत होते, एकमेकांसोबत वेळ घालवत होते. हळूहळू का होईना पण राधासुद्धा आता रुद्रच्या प्रेमामध्ये पडत होती. तिला रुद्र तिच्यासोबत असणं खूप छान वाटत होतं. तेच इकडे तनूच्या रूममधून बाहेर पडताना अमनला अर्जुनने बघितलेलं होतं. अर्जुन अमनशी काहीतरी बोलणार होता, काय झालं विचारणार होता, पण यावेळी अमन खूपच रागात होता. त्यामुळे सध्या तरी अमनला एकटे सोडावे हाच विचार आता अर्जुन करत होता आणि परत त्याच्या रूममध्ये तो निघून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुन उठून सगळ्यात आधी अमनच्या रूममध्ये जातो. तो बघतो तर अमन त्याच्या रूममध्ये नव्हता. अमन रूममध्ये नाही हे बघून अर्जुन अमनला कॉल करतो, पण अमन आता कॉलसुद्धा रिसीव्ह करत नव्हता. आता काय झालं ह्याला? आता हा आणखीन कुठे गेला असेल? मला आता नक्की शोधून काढावंच लागेल की नक्की काय झालं आहे ते. अर्जुन स्वतःच्याच मनाशी बोलतो. अर्जुन खाली हॉलमध्ये जातो. हॉलमध्ये सगळेजण बसलेले होते. अर्जुनला आलेलं बघून अंजली विचारते, अहो काय झालं आहे? तुम्ही तर नाश्ता करण्यासाठी अमन भाऊजींना बोलवायला गेलात ना? अमन भाऊजी कुठे आहेत? माहीत नाही गं, मी त्याच्या रूममध्ये बघितले तर तो तिथे तिथे रूममध्ये नव्हता. कॉल केला तरीही तो कॉल रिसीव्ह करत नाही आहे. I hope तो ठीक असेल. हे वाक्य अर्जुनने तनूकडे बघत बोललेलं होतं. अर्जुन परत आजीकडे बघत बोलतो, आजी मला वाटत होतं आता आपण मुंबईला जायला हवं. तिथे ऑफिसमध्ये खूप कामं पेंडिंग आहेत, कामं वाढत चाललेली आहेत आणि इथे त्या एक प्रॉब्लेममुळे आपण खूप दिवस राहिलेलो आहे. आता नेक्स्ट वीकमध्ये आपण मुंबईला जाऊया. हो चालेल, पण यावेळी मुंबईला आपल्यासोबत शिवराजसुद्धा येईल, आजी बोलतात. पण आईसाहेब, मी कसं काय मुंबईला येऊ शकतो? इथेसुद्धा कंपनी आहे, इथले काम कोण बघणार? इथली कंपनी कोण सांभाळणार? शिवराज बोलतात.
तू किती दिवस इथे एकटा राहणार आहेस? मी जिवंत आहे तोपर्यंत थोडे दिवस माझ्यासोबत राहा ना. आणि तू इथल्या कंपनीची अजिबातच काळजी करू नकोस. रुद्र इथे राहील आणि इथली कंपनी सांभाळेल आणि अजूनही त्याचं लग्न नाही झालं, त्यामुळे तो इथे एकटा राहू शकतो. आजींचे बोलणं ऐकून रुद्र पटकन बोलतो, नाही नाही आजी, मी नाही इथे राहून कंपनी सांभाळणार आहे. भाईचं लग्न झालेलं आहे, तो आता चांगलं त्याची मॅरिड लाईफ एन्जॉय करत आहे. मलासुद्धा माझी मॅरिड लाईफ एन्जॉय करायची आहे. मला नको का माझ्यासाठी एखादी मुलगी शोधायला? रुद्र, तू इथे राहूनसुद्धा तुझ्यासाठी एखादी चांगली मुलगी शोधूच शकतोस. इथेसुद्धा खूप मुली तुला भेटतील. आजी बोलतात. आजी, याची काहीच गरज नाही आहे. रुद्रला इथे राहून कंपनी सांभाळायची अजिबात गरज नाही आहे. इथली कंपनी कोण सांभाळेल याचा मी विचार आधीच करून ठेवलेला आहे. अर्जुनचं बोलणं ऐकून रुद्र आनंदाने अर्जुनला मिठी मारतो आणि बोलतो, बाई मला माहिती आहे तू मला इथे एकटं सोडणारच नाही आहेस. अर्जुन रुद्रला त्याच्यापासून बाजूला करत बोलतो, हो बरोबर बोललास, मी तुला अजिबात एकटं नाही सोडणार आहे. मी तुला इथे नाही सोडणार, पण जेव्हा मुंबईला जाऊ ना तेव्हा पुढच्या प्रोजेक्टसाठी तुला लंडनला पाठवेन, समजलं? अर्जुनचं बोलणं ऐकून रुद्र आता थोडासा नाराज होतो आणि तो अर्जुनच्या जवळ जाऊन हळू आवाजात बोलतो, भाई असं का करतो आहेस रे तू? तुला माहिती आहे ना माझी लव्ह स्टोरी अजून ट्रॅकवरती सुद्धा आली नाही आहे. एकदा माझी लव्ह स्टोरी मेन ट्रॅकवर तरी येऊ दे, सगळं काही नीट होऊ दे, मग तू म्हणशील ना तिथे मी जाईन. काय हळू आवाजात तुमचं बोलणं सुरू आहे, आम्हालासुद्धा समजू दे. अंजली आता बोलते, अगं वहिनी काही नाही, मी ते भाईला असं म्हणत होतो की त्याच्यापासून मला अजिबात लांब नको करूस. आता वहिनी तूच माझी मदत कर. नाही हो भाऊजी, मी यामध्ये तुमची काहीही मदत नाही करू शकत. ते तुम्ही आणि तुमचा हा भाई बघून घ्या, मला मध्ये नका पाडू. अंजली बोलते. अंजली मदत करणार नाही हे बघून रुद्र परत नाराज होतो आणि अर्जुनची आई गायत्री तिच्याजवळ जातो. मग मोठी आई तू तरी भाईला समजावून सांग ना, मला तुमच्यापासून लांब नाही जायचे, मला तुझ्यासोबत सुद्धा राहायचं आहे. सॉरी बाळा, मी सुद्धा यामध्ये तुझी काही मदत नाही करू शकत. गायत्री बोलते. गायत्रीचं बोलणं ऐकून रुद्र परत नाराज होतो. अर्जुन रागामध्ये बोलतो, झालाय रुद्र तुझा हा ड्रामा बंद कर. तुझं जे काही काम आहे ना ते एका महिन्यामध्ये कंप्लीट कर, कारण तुला परत बाहेर जायचं आहे आणि मी माझा डिसिजन अजिबात चेंज करणार नाही. एवढं बोलून अर्जुन तिथून निघून जातो. बऱ्याच वेळाने अंजलीसुद्धा रूममध्ये येते. ती बघते तर अर्जुन काहीतरी विचार करत होता. तर आता अहो काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? तुम्ही टेन्शनमध्ये दिसत आहात. नाही गं, काहीच प्रॉब्लेम असं काही नाही आहे. मी अमनबद्दल विचार करत होतो, तो कुठे गेला असेल, माझा कॉलसुद्धा रिसीव्ह नाही करत आहे. अहो यामध्ये टेन्शन घेण्यासारखं काय आहे? अमन भाऊजी कोणत्या तरी महत्त्वाच्या कामामध्ये असतील म्हणून कॉल रिसीव्ह करत नसतील. एकदा ते त्यांच्या कामामधून फ्री झाले की मिस कॉल बघून तुम्हाला नक्कीच कॉल करतील की.
आता नाही गं अंजू, मला काहीतरी वेगळाच संशय येतो आहे. कारण काल रात्री मी अमनला तनूच्या रूममधून बाहेर जाताना बघितलं होतं आणि तो खूप रागामध्ये होता. मला काहीतरी वेगळीच शंका वाटत आहे. तर काय म्हणजे काय, रात्री अमन भाऊजी तनूच्या रूममध्ये होते? हो, आणि मी तुला खात्री देऊन सांगतो की त्या दोघांमध्ये नक्कीच काहीतरी सुरू आहे आणि ते दोघेजण आपल्यापासून काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत आहेत. अहो तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी याविषयी तनूसोबत बोलते, ती मला काहीतरी सांगेल. तुम्ही थांबा, मी लगेचच आले. अंजली बोलते आणि तनूला शोधण्यासाठी तिच्या रूममध्ये जाते. ती बघते तर तनू तिच्या रूममध्ये नव्हतीच. तनू तिथे नाही आहे म्हणून अंजली खाली हॉलमध्ये जाते आणि आजूबाजूला तनूला शोधू लागते, पण अंजलीला तनू कुठेही दिसत नाही. तर आता काय झाले वहिनी, तू कोणाला शोधत आहेस? अनु विचारते. तर हां अगं, मी तनूला शोधत होते, ती मला कुठेच दिसत नाही आहे, कुठे गेली ही मुलगी? तर आता अगं वहिनी, तनू दिदीला मी आत्ताच बाहेर जाताना बघितलं, कदाचित कुठेतरी बाहेर गेली असेल, तू नको टेन्शन घेऊ. अच्छा ठीक आहे. बाय the way, तू कुठे निघाली आहेस एवढं तयार होऊन? अगं वहिनी, मी धैर्यशीलला भेटायला जात आहे. होय होय, क्या बात है, आजकाल तू कोणत्या तरी व्यक्तीला जास्तच भेटत आहेस. अंजली अनुला चिडवतच बोलते. नाही गं वहिनी, तू समजतेस ना तसं काही नाही आहे, ते मी फक्त फ्रेंडशिपच्या नात्याने भेटत आहे. तर अगं हो, इतकं सिरियस काय होतेस, मी मस्करी केली. आणि जर तसं काही असेल ना तर घरी सांग, मग आम्ही सगळीजणं धैर्यशीलच्या घरी लग्नाची मागणी घालायला जातो. अंजली हसतच बोलते. अंजलीचं बोलणं ऐकून अनु लाजतच तिथून निघून जाते. तर अनुला तिथून गेलेलं बघून अंजलीसुद्धा तिच्या रूममध्ये जाते. मी बघते तर ती बघते तर अर्जुन लॅपटॉपमध्ये काहीतरी काम करत होता. अहो मला तुम्हाला काहीतरी विचारायचं आहे. अंजली एक्सायटेड होऊन बोलते. हां बोल, मी ऐकत आहे. अहो तुम्हाला धैर्यशील कसा वाटतो? छान आहे की, पण तू मला त्याच्याबद्दल का विचारत आहेस? अहो काही नाही, ते मी तुम्हाला असंच विचारलं. तुमच्या मनामध्ये त्याच्याबद्दल काय आहे हेच मला जाणून घ्यायचं होतं. मला वाटलं अजूनही तुम्ही त्याला आपला दुश्मन समजता की काय? नाही गं, आता मी त्याला अजिबातच चुकीचं नाही समजते. त्याच्या आणि आपल्या फॅमिलीमध्ये आधीच नक्कीच प्रॉब्लेम होते, आई काही मिसअंडरस्टँडिंग होते, पण ते मिसअंडरस्टँडिंग आता दूर झालेले आहे. त्यामुळे मी त्याच्याबद्दल अजिबातच मनामध्ये राग नाही धरला आहे आणि धैर्यशील खरंच चांगला मुलगा आहे. पण तू त्याच्याबद्दल मला का विचारत आहेस हे सुद्धा मला चांगलंच माहिती आहे. हां, मी मी का विचारत आहे? काय वाटतं तुम्हाला? अंजली आता विचारते. तू मला विचारत आहेस कारण अनु आणि धैर्यशील या दोघांच्याबद्दल तुझ्या डोक्यामध्ये काहीतरी डाळ शिजत आहे ना? मी बरोबर बोललो ना? तर तुम्हाला हे कसं काय समजलं? अंजली आता आश्चर्याने विचारते. तर अगं माझी बायको, अनु माझी बहीण आहे. तिच्या मनामध्ये काय चालतं आहे ते धैर्यशील कधी भेटायला जाते, काय करते हे सगळं काही मला माहिती आहे. शेवटी मी सुद्धा अर्जुन भोसले आहे. माझं प्रत्येक गोष्टीवरती चांगलं बारीक लक्ष असतं आणि जर अनु धैर्यशीलवरती प्रेम करत असेल तर मला याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. पण मला सांग, तू तनूला शोधायला गेली होतीस ना, मग त्याचं काय झालं? तर अहो, तनू कुठेतरी बाहेर गेलेली आहे, त्यामुळे मी तिच्याशी नंतर बोलते. पण ऐका ना, मलासुद्धा घरामध्ये बसून खूप जास्त बोर होत आहे. मी सुद्धा बाहेर जाऊ का? नाही अजिबात, तू कुठेही बाहेर जायचं नाही, समजलं? इथे घरातच बस. युवराज अजूनही पकडला नाही आहे, त्यामुळे तू बाहेर जाणं हे रिस्की काम आहे, त्यामुळे घरीच बस. अर्जुनचं बोलणं ऐकून अंजलीचा चेहरा पडतो. ती उदास होऊन बेडवरती बसते. तिला असं उदास झालेलं बघून अर्जुन बोलतो, ठीक आहे, आपण बाहेर जाऊया, पण तू एकटी नाही जायचं, मी सुद्धा तुझ्यासोबत येणार आहे. अर्जुनचं बोलणं अंजली खुश होत बोलते, चालेल, आपण दोघंही बाहेर जाऊया, पण मी जे काही तुम्हाला सांगेन ते तुम्हाला मला द्यावं लागेल, त्यासाठी नाही बोलायचं नाही. हो गं माझी बायको, तुला जे काही हवं ना ते मी सगळं देईन. अर्जुन अंजलीचे गाल ओढतच आता बोलतो. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.